तर हे सगळं आयोजन ग्रामीण भागातच व्हायला पाहिजे आणि ग्रामीण भागात हे बरेच वर्ष शंकरपट थांबले होते काही विविध कारणाने, परंतु आज आमचे नितीन दर्यापूरकर जे आहेत, शिवसेनेचे इथले नेते आहेत, त्यांनी हा शंकरपट पुन्हा एकदा सगळा सुरू करण्याचं धाडस केलेलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र करणं आणि जवळजवळ 100 बैलजोड्या याच्यावर याच्यामध्ये भाग घेणार आहेत. शेतकऱ्यांसाठी हा एक आगळा वेगळा आणि जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे, जी आपली संस्कृती पण जपते आणि ग्रामीण भागाचा जो बाज आहे शंकरपट हे शेतकऱ्यांचा एक आवडता विषय आहे. कारण शेतकरी हे त्यांच्या जे पशुधन आहे त्याला ते कुटुंबाप्रमाणे सांभाळतात आणि त्यांचं देखील मनोरंजन व्हावं, त्यांच्या देखील त्यांची जी शारीरिक क्षमता आहे त्याची देखील कस लागावी यासाठी हे शंकरपट आयोजित केले जातात. विविध ग्रामीण भागातले हे खेळ आहेत. त्यानिमित्ताने जे युवक आहेत, जे आज केवळ मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत, त्यांनासुद्धा या शंकरपटाचा अनुभव आणि त्याची गोडी निर्माण व्हावी हे, आणि त्यासोबतच एक कृषी प्रदर्शन आयोजित केलं आहे. शिवसेनेतर्फे हा खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे.
आम्ही ते शंकरपटाचं आयोजन करणं एक महिन्या अगोदर तयारी केली आणि जवळपास ह्या शंकरपटामध्ये 6 ते 7 लाखाचे बक्षीस आहे आणि असा आमचा एक अंदाज आहे का आपल्या या पुऱ्या महाराष्ट्रातून कमीत कमी 250 ते 300 बैल जोड्या या शर्यतीत धावणार. फार मोठं असं हे नियोजन आहे, कारण बक्षिसे फार मोठे आहे आणि कृषी प्रदर्शन तर आपण बघितलीच आहे का इतके मोठे आज एवढ्या प्रमाणात 70 ते 80 कृषी प्रदर्शनचे स्टॉल लागले. त्या स्टॉलमध्ये ज्या ज्या उपक्रम शेतकऱ्यांच्या हितासंबंधी उपक्रम आले आहे त्या आमच्या कारंजा तालुक्यातील शेतकऱ्याच्या फायद्याचं होईल. दुरून दुरून काही पुणेवरून काही बारामतीवरून तिथे स्टॉल लागलेले आहे. असं काहीतरी नवीन तांत्रिक शेतकऱ्यांसाठी बी बियाणं त्यांची जे माहिती मिळेल त्याच्यातून शेतकऱ्यासाठी उपलब्ध त्यातून होऊ शकतो. आपल्याला सांगण्यात आलं का शेतकऱ्यांसाठी काहीतरी एक विरंगुळा म्हणून 2-3 दिवसाचा आणि त्या माध्यमातून आपण काहीतरी शेतकऱ्यासाठी करावे यासाठी आम्ही एक न्यूज बैठक घेतली. त्याद्वारे आम्हाला लक्षात आलं की आपण एक शंकरपटच घेतला पाहिजे, जो शेतकऱ्यांच्या अगदी जवळचा निगडीत असा हा खेळ आहे. कारण तो जो बैल जो त्यांचा जो असतो तो 24 तास आपण जे घरच्यापेक्षा जास्त त्यांच्यासोबत राहतो. अशा या शंकरपटामध्ये शेतकऱ्याला जास्तीत जास्त आपलं 2-3 दिवसात मनोरंजन झालं पाहिजे. त्यांना कुठेतरी या सगळ्या गोष्टीतून जो 24 तास राबतो कुठेतरी आपल्याला एक विरंगुळा किंवा आपल्याला शांतता मिळावी या निमित्त आम्ही आयोजन केलं आणि भव्य दिव्य आयोजन आम्ही आज या शिवसेनेमार्फत आणि याच्यामध्ये आम्हाला भाजपचा पण समर्थन आपण बघितलेलं. आमचे आमदार सुमितदादा वानखेडेसुद्धा त्या उद्घाटनाला आले होते, मनीषाताई कायंदेसुद्धा आले, तर आपल्या इथं श्रीकांतजी शिंदे हे पण येणार होते, परंतु आज नागपूरला त्यांचा 3 वाजता मोठा पक्षप्रवेशचा असा कार्यक्रम ठरलेला आहे. तिथे एकनाथ शिंदे साहेबसुद्धा आलेले आहे. त्याच्यामध्ये 2 आमदार हे भंडाऱ्याचे काँग्रेसचे आणि याचे 2 आमदारांचा प्रवेश आहे आणि आपल्या कारंजा तालुक्यातील उबाठा गटाचे जवळपास मी 4 ते 5 गाड्या आज पक्षप्रवेशाला तिथे पाठवलेल्या आहे. त्याच्यामुळे इथे आज इथे येऊ शकले नाही, परंतु आमचा प्रयत्न सुरू आहे का 23 तारखेला माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यातल्या बक्षीस वितरणाला तरी येईल.
किती 3 दिवसांचं आयोजन आहे, 21, 22, 23ला. आणि 22 तारखेला आपल्याला माहितीच आहे, महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या अशा आपल्या ज्या कलावंत आहे काय गौतमीताई पाटील यांचं उद्या 6 वाजता आपल्या इथं त्यांचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर आपल्या MPमधूनही काही जोड्या आपल्याकडे येणार आहे, बैतूल, मुलताईमधून आणि राज्यामधून संभाजीनगर, बारामती, पुणे इथून पण आपले जोड्या आलेल्या आहे.